महिलांना
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
रस्ता करून द्यायचा आहे.
शमीम अब्दुल्ला या ठिकाणी हजर आहेत. नांदेडचे
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय भुजंगी पाटेकर ही या ठिकाणी उपस्थित आहेत.
या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन केसवे, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव शामभाऊ कांबळे, देगलूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. भीम शक्तीचे जिल्हाध्यक्ष सुरेश
पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती आहे.
जिंतूरचे नगराध्यक्ष गंगाधरराव बोर्डीकर हेही या ठिकाणी वसंतराव पाटलांना शेवटचा निरोप देत आहेत. त्याचबरोबर कल्पनाताई डोंगळीकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
मध्ये आलेल्यांना व्यवस्थित घरला जाता यावं, व्यवस्थित माता भगिनी घरला गेल्या पाहिजेत, ही परंपरा कायम या ठिकाणी ठेवायची आहे. त्यामुळे सर्वांना स्वयंसेवकांना विनंती आहे, आलेल्या माता भगिनींना पहिल्यांदा घराकडे. अमर रहे, अमर रहे खासदार साहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे खासदार साहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. खास
नांदेड जिल्ह्याचे स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं निधन झाल्यामुळे आज नांदेड जिल्ह्यातील सर्व सामान्य जनतेपासून ते महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यापर्यंत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं निधन झालेलं आहे. या ठिकाणावर श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शोक.
फुल आणि साश्रू पूर्ण नयनांनी आपण आपले लाडके नेते दिवंगत खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेबांना अखेरचा निरोप देत आहोत आणि त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी हजारोंचा जनसागर या नायगाव नगरीमध्ये आपण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. वसंतराव पाटलांचा देह डॉक्टर सचिन संभाजीराव पाटील उमरेकर हेही दिवंगत नेते दिवंगत खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेबांना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रचंड जनसागराच्या साक्षीनं आपण आपल्या लाडक्या नेत्यांना शेवटचा निरोप देत आहोत. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खाटू.